नुकताच ऑगस्ट महिना हा सुरू होणार आहे. त्यानिमित्त राज्यातील शालेय विद्यार्थ्यांसाठी, त्यांच्या पालकांसाठी आणि शिक्षकांसाठी एक महत्त्वाची बातमी समोर आली आहे. शालेय विद्यार्थ्यांना पुढील ऑगस्ट महिन्यामध्ये अनेक दिवस सुट्ट्या असणार आहेत. खरं तर महाराष्ट्रात श्रावण महिन्याला नुकतीच सुरुवात झालेली आहे. श्रावण हा महिना आध्यात्मिक साधनेचा काळ असतो. हा असा महिना आहे ज्या महिन्यामध्ये सणासुदीच्या दिवसांना सुरुवात होते. या महिन्यामध्ये अनेक लोक मांसाहार करत नाहीत. श्रावण महिन्यात रक्षाबंधन, गणेशोत्सव असे अनेक सण साजरे होतात. त्यामुळे ऑगस्ट महिन्यामध्ये राज्यातील शाळांना अनेक दिवस, काही दिवस सुट्ट्या असणार आहेत. मीडिया रिपोर्ट्सनुसार ऑगस्ट महिन्यामध्ये राज्यातील मुंबईसह कोकण विभागातील शाळांना सलग 7 दिवस सुट्ट्या असणार आहेत. खरं तर दरवर्षी मुंबई आणि कोकणातील शाळांना गणेशोत्सवाच्या काळात सुरुवातीचे 5 दिवस सुट्ट्या दिल्या जातात. मात्र यंदा या सुट्ट्यांमध्ये 2 दिवसांची भर पडली आहे. यावर्षी म्हणजेच शैक्षणिक वर्ष 2025 ते 26 साठी मुंबई आणि कोकणातील शालेय विद्यार्थ्यांना गणेशोत्सव सुरू झाल्यानंतर म्हणजे 27 ऑगस्टपासून ते 2 सप्टेंबरपर्यंत सुट्ट्या मंजूर करण्यात आल्या आहेत. तसंच महाराष्ट्रातील सर्व शाळांना 15 ऑगस्टपासून ते 17 ऑगस्टपर्यंतच्या 3 दिवसांच्या कालावधीत सुट्ट्या राहणार आहेत. अशा स्थितीमध्ये आता आपण राज्यातील शाळांना कोणकोणत्या तारखांना सुट्ट्या राहणार आहेत आणि सुट्टीचे कारण काय हे आता आपण थोडक्यात बघून घेणार आहोत. जसं की 9 ऑगस्ट 2025 रक्षाबंधन निमित्ताने या दिवशी महाराष्ट्रातील सर्व शाळांना सुट्टी असणार आहे. 10 ऑगस्ट रविवार असल्याने या दिवशी सर्व शाळांना सुट्टी असणार आहे. 15 ऑगस्ट या दिवशी स्वातंत्र्य दिन असल्याने आणि पारशी नववर्ष निमित्ताने महाराष्ट्रातील सर्व शाळांना सुट्टी असणार आहे. 16 ऑगस्ट या दिवशी गोपाळकाला आणि दहीहंडीचा सण साजरा होईल आणि म्हणूनच राज्यातील सर्व शाळा या दिवशी बंद असतील. 17 ऑगस्ट आणि 24 ऑगस्ट या दोन्ही दिवशी रविवार निमित्ताने विद्यार्थ्यांना साप्ताहिक सुट्टी असणार आहे. 27 ऑगस्ट या दिवशी गणेश चतुर्थी निमित्ताने राज्यातील सर्व शाळांना सुट्टी असणार आहे. दुसरीकडे मुंबई आणि कोकणातील शाळांना 27 ऑगस्टपासून सलग 7 दिवस म्हणजेच 2 सप्टेंबरपर्यंत सुट्ट्या असणार आहेत.
आपल्याला व्हिडिओ आवडले असल्यास चॅनलला नक्कीच लाईक, शेअर आणि कॉमेंट्स करायला विसरू नका. तसेच चॅनलला ऑल नोटिफिकेशन्स ऑन करून सबस्क्राईब करा, जेणेकरून व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे आपल्याला सर्वप्रथम मिळतील. लवकरच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत नमस्कार.